डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या हेल्प इंडिया फाउंडेशन चे अध्यक्ष प्रदीप भाऊ नगराळे यांच्या वाढदिवसानिमित्त रक्तदान शिबिर बौद्धवासी आई तक्षशिला देवीदास नगराळे यांच्या स्मरणार्थ रक्तदान शिबिर नवापूर दिनांक दोन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी हेल्प इंडिया फाउंडेशनचे अध्यक्ष प्रदीप भाऊ नगराळे यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने रक्तदान शिबिर आयोजित करण्याचे नियोजन त्यांच्या सुविध्य पत्नी तथा नवापूर उपजिल्हा रुग्णालय येथील वैद्यकीय अधिकारी डॉक्टर हर्षदा विश्वास नगराळे यांच्या संकल्पनेतून साकार करण्यात आला रक्तदान शिबिर भारतरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्या प्रांगणात आयोजित करण्यात आला होता सर्वप्रथम महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला प्रमुख अतिथी तथा वैद्यकीय अधिकारी डॉक्टर यांनी पुष्पहार अर्पण करत अभिवादन केले यावेळी उपस्थित मान्यवरांनी डॉक्टर अर्पण करत अभिवादन केले या प्रसंगी प्रदीप नगराळे यांनी बौद्धवासी आई तक्षशिला देवीदास नगराळे तसेच बौद्धवासी वडील देवीदास हेमाजी नगराळे यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून आशीर्वाद घेत पुढील रक्तदान शिबिर कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली रक्त संक्रमण परिषद महाराष्ट्र राज्य यांच्या अखत्यारीत उपजिल्हा रुग्णालय नवापूर जिल्हा रुग्णालय नंदुरबार शासकीय वैद्यकीय महाविद्यालय यांच्या टीमने रक्त संकलन करण्याचे कार्य केले हेल्प इंडिया फाउंडेशनचे आयोजित रक्तदान शिबिरात मोठ्या प्रमाणात दात्यांनी रक्तदान करून आपले कर्तव्य पार पाडले राजकीय सामाजिक वैद्यकीय शैक्षणिक वैचारिक कामगार आदी क्षेत्रातील नागरिकांनी मोठ्या प्रमाणात रक्तदान शिबिराचा लाभ घेत स्वतःहून रक्तदान केले रक्तदान कार्य महान तुमचे रक्तदान वाचवेल इतरांचे प्राण असे हेल्प इंडिया फाउंडेशनच्या सूचक विधान देण्यात आले होते हेल्प इंडिया फाउंडेशनचे अध्यक्ष प्रदीप नगराळे म्हणाले की रक्ताची गरज आणीबाणीच्या वेळी लक्षात येते शासकीय रुग्णालयात सीझर ऑपरेशन जिल्ह्यात सिकलसेल अनेमिया आजार अपघात प्रसंगी रक्ताची गरज पाहता रक्तदान शिबिरांची नितांत आवश्यकता असते त्यातून रक्तदानाचे महत्व कळते तसेच रक्तदान शिबिरात मित्र परिवाराचा सिंहाचा वाटा असून त्यांच्या प्रयत्नाने हा कार्यक्रम पार पाडला असे कार्यकर्त्यांचे आभार मानले रक्तदान शिबिरात नवापूर उपजिल्हा रुग्णालयाचे स्टाफ डॉक्टर कांचन वसावे प्रीती गावित यांची प्रमुख उपस्थिती होती रक्तदान शिबिराचा संपूर्ण कार्यक्रम नवापूर उपजिल्हा रुग्णालयाचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर अनिल गावित सर यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आला हेल्प इंडिया फाउंडेशनचे अध्यक्ष प्रदीप भाऊ नगराळे यांनी वाढदिवसाच्या निमित्ताने रक्तदान शिबिर आयोजित केले असता डॉक्टर अजित विश्वास मनोहरभाऊ नगराळे सेवानिवृत्त तहसीलदार गुलाबसिंग वळवी श्री पोहोरकर सर प्राध्यापक सुरवाडे सर महेंद्र नगराळे सामाजिक कार्यकर्ते छोटू अहिरे सेवानिवृत्त नायब तहसीलदार मिलिंद निकम डॉक्टर प्रमोद कटारिया राजूभाऊ गावी दशरथ नगराळे कान्हा आतारकर चुनीलाल पवार उमेश पवार गोलू राजपूत जनक दलाल निकुंज पंचोली प्रियंका प्रजापत विक्खी बिराडे विजय वळवी मिलिंद साबळे प्रकाश मोरे अमित अग्रवाल आदींनी कौतुक केले तसेच वाढदिवसाच्या निमित्ताने शुभेच्छा दिल्या मान्यवरांच्या हस्ते रक्तदान केलेल्या रक्तदात्यांना प्रमाणपत्र वाटप करण्यात आले हेल्प इंडिया फाउंडेशन तर्फे आयोजित रक्तदान शिबिर कार्यक्रम यशस्वीसाठी भावेश पवार मुसा अमिर काकर विजय राहुल नगराळे अर्जुन सावरे हेमंत नगराळे रवींद्र गवळे मार्सेल नगराळे समीर मोहिते गौरव नगराळे मितेश सूर्यवंशी विनोद पाटील मानव गावित अमर गावित शरीफ पठाण अनिल मोरे विपुल पवार रोहन पवार सागर सोलंकी रवी गावीत यश राळे राकेश दुबला रोशन पाटील विक्की कोळी मोसिन शेख वसीम शेख रिजवान शेख अदनान शेख वसीम खाटीक सिंह राजपूत अमित पटेल आदींनी परिश्रम घेतले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर रेतीचे राजे छत्रपती शिवाजी महाराज महात्मा ज्योतिर् फुले संत रुदास महाराज अण्णाभाऊ साठे या सर्व महापुरुषांना वंदन करतो तसेच सालाबादाप्रमाणे दोन फेब्रुवारी हा माझा वाढदिवस असतो आम्ही अनेक वेळा विविध कार्यक्रम राबवले परंतु यावेळेस मी विचार केला की के काय आगड्या वेगळ्या कार्यक्रम राबवायला पाहिजे तसेच माझे विशेष नवापूर सिव्हिल रुग्णालयात मेडि मेडिकल ऑफिसर म्हणून कार्यरत आहे मी त्यांच्याशी चर्चा केली आणि आम्ही दोघांनी चर्चा केल्यानंतर आपण रक्तदान शिबिर हे हा कार्य महान आहे हे शिबिरचा कार्यक्रम का आम्ही ठेवला ठेवण्याचा विचार केला तसेच अनिल अनिल सर डॉक्टर अनिल गावित सरांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम राबवण्यात आला सर्व रक्तदान बंधूंचे रक्तदान करणारे बंधूंचे मनापासनं डॉक्टर डॉक्टर टीम या सगळ्यांचं मनापासनं मी आभार व्यक्त करतो नगर परिवार आभार व्यक्त करतो जय हिंद जय भारत जय संविधान मैं मेडिकल ऑफिसर सिविल हॉस्पिटल नवापुर मैं इस ब्लड डोनेशन कैंप के थ्रू एक चीज लोगों को बताना चाहूंगी कि जिन लोगों को नहीं पता ये लोग सोच रहे हैं कि हम किसी और के हेल्प के लिए अगर ये ब्लड डोनेट कर रहे हैं तो सही है लेकिन उसके अलावा आ, ये ब्लड डोनेट करने का आप खुद को हंड्रेड बेनिफिट दे रहे हो मैं कुछ चीजें घिनाना चाहूंगी सबसे पहला अगर ब्लड डोनेट आप रेगुलर बेसिस पे करते हैं तो ये आपके सर्कुलेशन को बूस्ट करता है सेकंड चीज जो भी हार्ट अटैक होने के चांसे के चांसेस होते हैं हैं एज बाद वो काफी हद तक कम हो जाते जैसे कि हमें पता है कि हम खून पतला करने की दवाई वगैरह लेते हैं हार्ट अटैक तो वो सब चीजों की जरूरत नहीं पड़ती तीसरा जो सबसे खतरनाक बीमारी है कैंसर हम उसके परसेंटेज को मोर देन थर्टी टू फोर्टी परसेंट रिड्यूस कर सकते हैं इस ब्लड डोनेशन थ्रू के कारण और पांचवा चौथा स्किन होते हैं हमारे बॉडीज़ में ये के सर्कुलेशन बेसिस रहता है तो ये सर्कुलेशन अगर हमारा क्लीन रहे फिल्टर रहे तो ब्लड अगर क्लियर रहे तो ये स्किन के प्रॉब्लम्स और डिसीजेस जो भी होते हैं ये काफी हद तक रिड्यूस हो जाते हैं पांचवा और सबसे इम्पोर्टेंट चीज़ ये है कि एक ऐसी चीज़ है जो हमारे में ऊपर से नीचे तक सर्कुलेट करती, तो करती है तो ये अगर हमारा हो हो और ब्लड रहेगा फिल्टर रहेगा तो उतना ही इजिली वो सर्कुलेट कर पाएगा जो भी स्ट्रोक जैसी बीमारी है वो उसको हंड्रेड रिड्यूस करेगा तो मैं लोगों को यही कहना चाहूंगी अगर आप रेगुलर uh, बेसिस पे इसको अगर आप अपने लाइफ का एक पार्ट बना ले और कंटिन्यूसली तो, अगर आप इसको uh, अपने लाइफ बेसिस पे ज्वाइन कर ले तो ये आपके लिए बहुत ज्यादा बेनिफिशियल रहेगा थैंक यू सो मच और जो भी लोगों ने यहाँ पे ब्लड डोनेट किया है और जो आ रहे हैं उनके लिए दिल से धन्यवाद uh, uh, हम नॉर्मली बर्थडे हर uh, अलग अलग तरीके से सेलिब्रेट करते हैं। लेकिन इस बार uh, हमने सोचा कि कुछ डिफरेंस वे में हम करेंगे क्योंकि समाज सेवा किया तो हमने सोचा कि कुछ लाइफ uh, सेविंग काम भी कर ले तो एक शब्द मेरे हसबेंड के लोग आए यहाँ पे और दिल से उनका धन्यवाद थैंक यू सो मच जय हिंद जय भीम जय भारत तो हॅलो नवापूर न्यूजसाठी संपादक प्रेमेंद्र पाटील नवापूर